नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, कारण मित्रांनो सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचबरोबर अनेक यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँकेतील पैसे हे परत जाणार अशी या ठिकाणी चर्चा सुरू केलेली आहे. किंवा जर 3 महिने जर समजा लाभार्थ्यांनी त्या बँकेतून पैसे जर काढले नाही तर त्या लाभार्थ्याचे पैसे हे सरकारकडे परत जाणार अशा यूट्यूबवरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा अनेक सोशल मीडियावरती पोस्ट केल्या जात आहेत. तर यामध्ये नेमकं सत्य काय आहे याविषयी अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न विचारला की सर असं हे सांगतात ते खरं आहे का, तुम्ही आम्हाला गायडन्स करा, कारण तुमच्या चॅनलवरती ज्या ज्या व्हिडिओ असतात त्या व्हिडिओंना संदर्भ असतो, काहीतरी बेस असतो, त्यामुळे अशी जी माहिती इकडे तिकडे पसरवली जाते त्याविषयी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालाय, भीती निर्माण झाली, तर ती भीती किंवा तो गैरसमज दूर कशा पद्धतीने करता येणार याविषयी कोणता RBIचा काही बेस आहे का, संदर्भ आहे का, याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खरंच 3 महिने जर पैसे काढले नाही तर पैसे परत जातात का याविषयी माहिती जाणून घेत असताना सर्वात महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी समजावून सांगतोय की RBIच्या नियमानुसार तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून किंवा वेगळ्या माध्यमातून जर पैसे आले तर तुमचे हे पैसे 3 महिन्यात जर समजा तुम्ही ते काढले नाही किंवा वापरले नाही तर ते पैसे परत जात नाही, लक्षात ठेवा. तुम्ही सांगाल सर ठीक आहे, तुम्ही सांगितलं किंवा पैसे परत जाणार नाही, ठीक आहे, ओके, बरं झालं, पण सर मग याविषयी काही संदर्भ आहे का, याविषयी काही बेस आहे का, तर पाहूया. 3 महिने निष्क्रिय हे RBI नुसार निष्क्रियतेचा भाग मानला जात नाही, त्यामुळे खाते तत्काल निष्क्रिय स्थितीमध्ये येत नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने RBIच्या नियमानुसार जर समजा 3 महिने जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे राहतील तर ते बँक खाते बंद होत नाही किंवा तुमचे पैसे परत जात नाही, अशा पद्धतीचा RBIचा आणि इतर बँकांचा नियम आहे. तर DBTच्या माध्यमातून जे पैसे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होतात त्यापैकी संजय गांधी निराधार अनुदान योजना DBT प्रणालीच्या माध्यमातून कार्य करत असते, म्हणजे निधी लाभार्थ्यांच्या थेट बँकेमध्ये जमा केला जातो. आणि यापुढे बघा त्यांनी काय म्हटलंय, तरीही हा निधी थेट सरकारकडे परत जात नाही जरी खाते निष्क्रिय झाले तरी. निष्क्रिय म्हणजे काय, बंद, म्हणजे इनऑपरेट जर झालं तरी सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यातून सरकारकडे जात नाही, जमा रक्कम खात्यातच राहते. पुढील पेन्शन मिळण्यासाठी खाते ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, पण आधी जमा झालेली रक्कम परत गव्हर्नमेंटकडे जात नाही, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा बेस या ठिकाणी सांगितलेला आहे. मित्रांनो आपल्या लाभार्थ्यांपैकी अनेक लाभार्थी असे असतात की आपले हे जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे DBTच्या माध्यमातून जे पैसे येतात ते पैसे खर्च करत नाही, ते तसेच ठेवतात.
कारण त्यांना जेव्हा गरज असते तेव्हा ते पैसे काढतात. अमाऊंट खूप मोठी नसते, परंतु त्यांच्यासाठी ती अमाऊंट खूप मोठी समजली जाते. त्यामुळे जे काही पैसे त्यांना दर महिन्याला 1500 रुपये येतात ते त्या बँकेच्या खात्यामध्ये ठेवतात आणि जेव्हा गरज असेल तेव्हा ते पैसे काढतात. असं असताना चुकीच्या पद्धतीची माहिती पसरवली जाते, तर हे साफ चुकीचं आहे. ते बचतीचे जे पैसे आहेत ते बचतीचे पैसे तुम्हाला कधीही काढता येणार. फक्त 2 वर्षामध्ये जर समजा तुम्ही त्याच्यावरती काहीच ॲक्टिव्हिटी केली नाही तर तुम्हाला मात्र ते खाते बंद झालं असं या ठिकाणी बँक मॅनेजरच्या माध्यमातून सांगितलं जातं. आणि ज्यावेळेस हे बँक खाते बंद होतं, निष्क्रिय होतं, तेव्हा काय होतं हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. ज्यावेळेस आपलं बँक खातं निष्क्रिय होतं, समजा सलग 2 वर्ष म्हणजे 24 महिने जर समजा आपण यावरती काहीच व्यवहार केला नाही तर आपलं हे जे खातं आहे हे निष्क्रिय होतं, म्हणजे ऑपरेटिव्ह सिस्टम हा पूर्णपणे बंद केला जातो आणि तो बंद अकाउंट असं घोषित सुद्धा केलं. मग त्यामुळे काय होतंय, तुम्हाला पैसे काढता येत नाही, पैसे जमा सुद्धा करता येत नाही, ऑनलाईन ट्रान्सफर सुद्धा करता येत नाही, चेक जमा करता येत नाही किंवा काढता येत नाही किंवा ATMचे कोणत्याही प्रकारचा व्यवहार तुम्हाला त्या ठिकाणी करता येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला जर तुमच्या अकाउंटमध्ये जर व्यवहार व्यवस्थित जर चालू ठेवायचे असतील तर तुम्हाला मात्र तुमच्या बँक खात्यामध्ये कधीतरी ट्रान्झॅक्शन केलं पाहिजे, पैसे काढले पाहिजे, टाकले पाहिजे. तुमचे हे पैसे परत जात नाही. म्हणजे या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा गाभा मुद्दा हा आहे की जर समजा तुम्ही तुमच्या अकाउंटला 3 महिन्यापर्यंत जर पैसे काढले नाही, तुम्ही व्यवहार जर केला नाही तर मात्र तुमचे हे पैसे परत जात नाही. DBTच्या माध्यमातून जमा झालेले पैसे तसेच राहतात. जर समजा 2 वर्षापर्यंत तुम्ही काहीच ॲक्टिव्हिटी केली नाही तर सरकारकडून येणारे जे पैसे आहेत, तुमच्या खात्यामध्ये एखाद्या योजनेचे जे पैसे जमा होतात ते पैसे मात्र येणं बंद होतील. जमा झालेले पैसे रिटर्न जात नाही. लक्षात ठेवा, मी काय म्हणतोय व्यवस्थित लक्ष द्या. जमा झालेले, सरकारकडून जमा झालेले पैसे कोणत्याही शर्ती अटीशिवाय परत जात नाही. जरी समजा ते अकाउंट बंद असलं तरी, ते अकाउंट बंद असलं तरी ते पैसे रिटर्न जात नाही. फक्त त्यामध्ये पुन्हा ॲड होत नाही, पैसे जमा होत नाही. DBT असो किंवा काही असो, पैसे जमा होत नाही. जमा झालेले पैसे कोणत्याही शर्ती अटीशिवाय सरकारकडे परत जात नाही, हा RBIचा बँकांचा नियम आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लाभार्थ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्न विचारला जातो की सर अशा पद्धतीची बातमी आलेली आहे, ही खरी आहे का, त्याविषयी सत्यता नेमकी काय आहे हे पटवून देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने दिलेली आहे, कारण तो गैरसमज किंवा जी भीती आहे ती दूर करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि या योजनेविषयी अधिकची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, व्हॉट्सअप चॅनल दिलेला आहे. महिला वर्गांनी, बघा मी काय म्हणतोय, महिला वर्गांनी व्हॉट्सअप चॅनल जॉईन व्हायचं आहे, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर कुठेही स्प्रेड होणार नाही. पुरुष मंडळींनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. या नियमानुसार आपण यूट्यूबवरती आणि व्हॉट्सअपवरती काम करत असतो. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.